सर्वांना नमस्कार. जागृत हिंदू समाज Ratnagiri यांच्या वतीने बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अनन्वित अत्याचार झालेले आहेत, आपण मागील 15 ते 20 दिवस बघतोय, ह्या अत्याचाराच्या विरोधात निषेधार्थ जागृत हिंदू समाज रत्नागिरीच्या वतीने आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व उपस्थित पत्रकारांचे बंधू भगिनींचे मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा जो काही सविस्तर विषय आहे तो आपले बंधू सगळे मांडतील. आज त्याच निमित्ताने गोकुळ कृष्ण जयंती आहे, ज्यांना आपण आदर्श मानतो अशा भगवान कृष्णाची जयंती आहे, त्याच्या देखील मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजचं जे काय सविस्तर विषय आपले सगळे बंधू आहेत ते इथे मांडतील.
जागृत हिंदू समाजातर्फे मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद आहे ती बांगलादेशमध्ये सध्या जो काही हिंसाचार सुरू आहे, जे हिंदूंवरती जे हल्ले होत आहेत, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होत आहेत, तर त्याचा निषेध करण्यासाठी हिंदू गर्जना मोर्चाचं आयोजन Ratnagiri येथे 29 ऑगस्टला गुरुवारी सकाळी 10 वाजता श्री शिवतीर्थ मारुती मंदिर ते जयस्तंभ अशा पद्धतीने करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी म्हणून इथे आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. माझ्यासोबत आहेत श्री राकेश नलावडे, श्री गणेश गायकवाड आणि शिवलकर. तर मुख्य म्हणजे कसं आहे, बांगलादेशमध्ये गेल्या 20 दिवसांपूर्वी जो हिंसाचार सुरू झाला, म्हणजे आरक्षणाचा मुद्दा होता आणि त्याच्यावरून तो हिंसाचार सुरू झाला. पण एकंदर तिथली परिस्थिती बघता असं म्हणता येईल की आरक्षण एक बहाना था, केवल हिंदू निशाणा था, अशा पद्धतीने तिथे स्थिती आज निर्माण झालेली आहे. कारण गेल्या 20 दिवसांचं जर आपण जर बातम्या पाहिल्या, ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, विविध टीव्ही प्रसार माध्यमातून ज्या बाहेर येत आहेत, त्याच्यावरून तिथली भीषणता लक्षात येते. म्हणजे हिंदूंच्या महिलांना टार्गेट करण्यात येत आहे, मुलींना टार्गेट करण्यात येत आहे, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करून बलात्कार करण्यात येत आहेत, हिंदूंना घरात कोंडून घरांना आग लावण्यात येते, घरं जाळण्यात येत आहेत.
एवढंच नाही तर हिंदूंची दुकानं लुटण्यात येत आहेत, अनेक मंदिरं तोडण्यात आलेली आहेत. म्हणजे जवळपास जे बांगलादेशमधले 64 जिल्हे आहेत त्यापैकी 52 जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे धर्मांधांचा उच्छाद त्यांनी मांडलेला आहे आणि केवळ आणि केवळ हिंदूंना, हिंदूंच्या मंदिरांना, हिंदूंच्या महिलांना लक्ष याच्यामध्ये केलं जात आहे. आता बांगलादेशमध्ये काही मंदिरं असे आहेत, त्या मंदिरांच्या माध्यमातून रोज मोफत जेवण, प्रसाद म्हणून जेवण दिलं जातं. म्हणजे इस्कॉनचे मंदिर आहेत, म्हणजे ज्या मंदिरामध्ये आपण खातो त्याच मंदिराने तिथे त्यांनी टार्गेट केलेलं आहे, ती तोडफोड त्याची ते केलेली आहे. काली मातेची 4 मंदिरं त्यांनी तोडलेली आहेत. एवढंच नाही तर बौद्ध धर्मियांची जी काही धार्मिक स्थळं आहेत त्यांना पण लक्ष करण्यात आलेले आहेत, त्यांची पण तोडफोड करण्यात आलेली आहे. हिंदूंचा जो पवित्र ग्रंथ आहे भगवद्गीता, तो पण तिथे जाळण्यात आलेला आहे. आणि याच्याही पुढे जाऊन अशी स्थिती निर्माण झालेली आहे की हिंदूंवरती जिजिया कर लादण्याचा प्रयत्न तिथे केला जातोय. म्हणजे तुम्हाला जर बांगलादेशमध्ये राहायचं असेल तर 5 लाख रुपये भरा तर तुम्हाला इथे बांगलादेशमध्ये राहता येईल, अशा पद्धतीने तिथे फतवे जारी करण्यात येत आहेत, फतवे काढण्यात आलेले आहेत. हिंदूंच्या नोकऱ्या घालवण्यात येत आहेत. एवढंच नव्हे तर आपल्याला माहिती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे व्हिडिओ समोर येत आहेत त्याच्यामध्ये काही प्राध्यापक असतील, म्हणजे काही जे उच्च पदस्थ अधिकारी असतील, त्यांच्याकडनं जबरदस्तीने राजीनामे लिहून घेण्यात येत आहेत. म्हणजे हिंदूंना तिथे नोकरी सोडण्यासाठी भाग पाडण्यात येत आहे. म्हणजे आज अशी स्थिती आहे, आपल्याला माहिती आहे की बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना सुद्धा त्या परिस्थितीमुळे राजीनामा देऊन पलायन करावा लागला, बांगलादेश सोडावा लागला. म्हणजे ज्या पंतप्रधानाला आपला देश सोडावा लागतो त्या बांगलादेशमध्ये कशा पद्धतीने स्थिती विदारक झाली असेल याची कल्पना आपल्याला आली असेल. आता 2 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट या कालावधीमध्ये फक्त याची जी हिंसक ज्या घटना होत आहेत त्याची तीव्रता किती आहे हे सांगण्याचा प्रयत्न इथे आहे. तर 2 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये जवळपास 205 ठिकाणी हल्ले करण्यात आले आणि 650 हिंदूंच्या हत्या करण्यात आलेल्या आहेत केवळ 4 दिवसांमध्ये. म्हणजे भीषण वास्तव हे जगासमोर आलं पाहिजे. आणि हे जे काही भयानकता आहे, हिंदूंचा जो नरसंहार चाललेला आहे तो सार्वजनिक होणं, जगासमोर येणं हे अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. म्हणजे आता तिथे अशा तऱ्हेने स्थिती झालेली आहे, अशा तऱ्हेचे फतवे निघतायत. एक तर तुम्ही धर्म परिवर्तन करा, हिंदूंना सांगण्यात येतंय तुम्ही एकतर धर्म परिवर्तन करा नाहीतर देश सोडा, आणि हे जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही मरणाला तयार व्हा, अशा पद्धतीचे फतवे तिथे निघालेले आहेत.
म्हणजे बांगलादेशची जर आपण लोकसंख्या बघितली तर 1971 साली जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली त्यावेळेला तिथे हिंदू होते जवळपास 27% हिंदू होते. म्हणजे संख्येच्या भाषेत बोलायचं झालं तर 7 कोटी 56 लाख हिंदू होते. आणि आता 2024ची स्थिती अशी आहे की 27%वरून हिंदू 9%पर्यंत घटलेले आहेत. म्हणजे आता त्यांची लोकसंख्या 2 कोटी 52 लाख एवढी झालेली आहे. म्हणजे गेल्या 53 वर्षांमध्ये 5 कोटी हिंदू घटलेले आहेत. म्हणजे 5 कोटी हिंदू गेले कुठे? एक तर त्यांचं धर्म परिवर्तन झालेलं आहे, त्यांनी एक किंवा त्यांनी पलायन तरी केलेलं आहे किंवा त्यांना मारलं गेलेलं आहे. याच्या उलट मुस्लिमांची लोकसंख्या जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली तेव्हा 73% होती. म्हणजे जवळपास 20 कोटी 44 लाख मुस्लिम त्यावेळेला होते. आता त्यांची लोकसंख्या किती झाली? 91% झालेली आहे. म्हणजे जवळपास आता त्यांची लोकसंख्या 25 कोटी 55 लाख झालेली आहे. म्हणजे गेल्या 53 वर्षांमध्ये त्यांची लोकसंख्या मात्र मुस्लिमांची 5 कोटीने वाढली आहे. म्हणजे इथे कसा फरक आहे बघा लोकसंख्येचा. 5 कोटीने हिंदू कमी झालेत आणि 5 कोटीने मुस्लिम मात्र तिथे वाढलेत. मग एवढे हिंदूंचं झालं काय? एवढं त्यांचा नरसंहार झालाय की काय? याचा शोध घेणं हे अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. म्हणजे आज जर एकंदर जगाचा इतिहास पाहिला किंवा हिंदूंचा इतिहास जर बघितला तर हिंदूंसारखा नरसंहार कोणाचाच झालेला नाही. म्हणजे गेल्या 1300 वर्षांमध्ये अल्लाउद्दीन खिलजी असेल, गझनी असेल, बाबर असेल, औरंगजेब असेल, यासारख्या आक्रमकांनी आपल्या हिंदूंचा नरसंहार केलेला आहे. कोट्यावधी हिंदूंचा मारलं गेलेलं आहे. ज्यावेळेला पाकिस्तानची निर्मिती झाली त्यावेळेला जवळपास 10 लाखाहून अधिक हिंदूंना मारण्यात आलेलं आहे. जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली तेव्हा 20 लाख हिंदूंना मारण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, हा बाहेरच्या देशांमधला आपण आकडेवारी बघतोय, पण काश्मीरमध्ये, आपल्या देशामध्ये काय झालं? काश्मीरमध्ये 1990 सालामध्ये 1 लाख हिंदूंना मारलं गेलं आणि 4.5 लाख हिंदूंना बेघर केलं गेलं. म्हणजे थोडक्यात काय की काही असो, म्हणजे कोणतीही घटना घडलेली असो, कुठलाही मुद्दा असो, हिंदूंना, केवळ हिंदूंना टार्गेट करणं आणि त्यांचा नरसंहार करणं हा एकच मात्र उद्देश हा सर्वत्र आपल्याला दिसतोय. म्हणजे आज बांगलादेशची अशी स्थिती आहे की जवळपास दरवर्षी 2,30,000 एवढे हिंदू तिथून गायब होत आहेत. म्हणजे जर प्रतिदिन प्रत्येक दिवसाचा जर हिशोब बघितला तर प्रतिदिन जवळपास 632 हिंदू हे गायब होत आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्या तस्लिमा नसरीन यांनी बांगलादेशमधील जे काही स्थिती आहे त्याचं वास्तव लिहिणारी लज्जा नावाची कादंबरी लिहिली होती. ती कादंबरी लिहिल्यानंतर काय झालं, त्यांना शेवटी देश सोडावा लागला, त्यांना तिथून हाकलून लावण्यात आलं. म्हणजे अशा तऱ्हेने स्थिती आज संपूर्ण बांगलादेशमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता या हिंदूंना वाचवण्यासाठी कुठेतरी आपल्या भारत सरकारने सुद्धा कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे आणि भारत सरकारमध्ये तेवढी ताकद आहे की ते सांगू शकतात, बांगलादेश सरकारवरती दबाव आणू शकतात की तिथल्या हिंदूंचं संरक्षण झालं पाहिजे, मंदिरांचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांची जी काही वित्तहानी जीवितहानी झालेली आहे त्याची नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. दुसरा एक भाग इथे सांगू इच्छितो की या शेजारच्या देशामध्ये बांगलादेशमध्ये ज्या घटना होत आहेत त्याचा परिणाम भारतावर काय होणार आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला माहिती आहे की 5 कोटी बांगलादेशी घुसखोरांनी आपल्या देशामध्ये घुसखोरी केलेली आहे अवैधरित्या. दुर्दैवाने राजकारणी काय असतील किंवा जे काय आपले फुटीरतावादी आहेत, आधार कार्ड मिळवून आता ते भारताचे नागरिक झालेले आहेत. म्हणजे 5 कोटी घुसखोर आहेत. हे छुपेपणाने हा जो काही अजेंडा राबवला जातोय, जे PFI सारख्या संघटना ज्यांनी 2047 साली भारताचं इस्लामिस्तान बनवण्याचं जे एक प्लॅन बनवलेला आहे, अशा तऱ्हेच्या या कारस्थानाला ही मंडळी सपोर्ट देण्याची शक्यता आहे. आणि बांगलादेशमध्ये अशा प्रकारे हिंदूंचा जो नरसंहार होतोय त्यामुळे जे अतिरेकी कारवाया येथे केल्या जात आहेत त्या अतिरेक्यांचं मनोबल वाढण्याची आणि भारतामध्ये अशा तऱ्हेने जे छुप्या पद्धतीने जे हा अजेंडा राबवत आहेत, जेहादी अजेंडा राबवत आहेत, ते पण त्यांना साथ देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे भारतामध्ये सुद्धा अशा प्रकारची विदारक स्थिती किंवा एक अशा प्रकारचा प्रसंग जसा बांगलादेशमध्ये निर्माण झाला तसा भारतामध्ये पण निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पोलीस यंत्रणांनी, प्रशासनाने हे सतर्क राहिलं पाहिजे आणि आपल्या ज्या काही भारताच्या ज्या काही सुरक्षा सीमा आहेत, ज्या सीमारेषेवरती सुद्धा चांगल्या पद्धतीने हे सैन्य तैनात केलं पाहिजे आणि घुसखोरी होणार नाही याची खबरदारी हे निश्चितपणे घेतली पाहिजे. तर एकंदरच शेवटी कसं आहे की मुस्लिम असतील किंवा ख्रिश्चन असतील किंवा ज्यू असतील, ते त्यांचं धर्मबंधुत्व जपत असतात. म्हणजे जगभरामध्ये त्यांच्यावरती कुठे अन्याय झाला तरी ते सगळे एकत्र येतात, त्याच्या विरोधात आवाज उठवतात. मग आम्ही हिंदू, जर आमचे हिंदू बांधव जर बांगलादेशमध्ये संकटात आहेत, जर पाकिस्तानमध्ये संकटात आहेत, जगभरामध्ये संकटात आहेत, तर त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा आम्हाला अधिकार नाही का? आज हिंदूंचा जो नरसंहार होतोय त्याच्याबद्दल मानवाधिकारवाले काहीच बोलत नाहीयेत. मग भारतातले असतील किंवा जागतिक स्तरावरचे असतील, एरवी ते गळे काढत असतात, मात्र हिंदूंच्या बाबतीत बोलायला कोणीच तयार होत नाहीये. तर याच्यासाठी हा जो काही नरसंहार जो बांगलादेशमध्ये चाललेला आहे आणि त्याचे पडसाद भारतामध्ये उमटू नयेत आणि भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होऊ नये किंवा भारतामध्ये राहणाऱ्या हिंदूंना धोका निर्माण होऊ नये यासाठी आम्ही हा निषेध मोर्चाचं आयोजन हे केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे की हा जो 29 ऑगस्टचा जो मोर्चा निघणार आहे शिवतीर्थ मारुती मंदिर येथून जयस्तंभापर्यंत 29 ऑगस्टला 10 वाजता, तर या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने हिंदू बंधू भगिनींनी हिंदू बंधू भगिनींनी उपस्थित राहावं अशी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आवाहन करतोय. आणि नमस्कार. याचा पुढचा विषय आमचे बंधू मांडतील. म्हणजे जसं आपण पाहतोय की चिपळूणला जी मागे एक घटना झाली की एक आपलं काही हिंदुत्वनिष्ठांचं आंदोलन सुरू होतं काही धार्मिक संदर्भातलं, धार्मिक अन्यायाच्या संदर्भात, तर तिथे काही असे प्रकार झाले की एक बुरखाधारी महिला आली आणि तिने काही अर्वाच्य शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर उत्स्फूर्त बंद चिपळूणमध्ये पाळला गेला होता. तर आज आम्ही असं आवाहन करतोय व्यापाऱ्यांना की जर अशा पद्धतीने जर एकी दाखवून जर चिपळूणमध्ये अशा प्रकारचा बंद ठेवला जात असेल दिवसभरामध्ये उत्स्फूर्तपणे, तर रत्नागिरीतल्या सुद्धा व्यापारी बंधूंनी सुद्धा उत्स्फूर्तपणे बांगलादेशमध्ये जो हिंदूंचा नरसंहार चाललेला आहे त्या हिंदूंना पाठिंबा देण्यासाठी उत्स्फूर्तपणे अर्ध्या दिवसाचा तरी बंद पाळावा असं आम्ही त्यांना आवाहन करतोय. आणि या निमित्ताने आम्ही पण त्यांना विनंती करतोय की तुम्ही अशा पद्धतीने या बंदमध्ये अर्धा दिवस बंद पाळून या मोर्चामध्ये सामील व्हा असंही आम्ही त्यांना या निमित्ताने आवाहन करतोय. नमस्कार.
जसं आता जोशी साहेबांनी सांगितलं की बांगलादेशातील होणाऱ्या हिंदूंच्यावरती अत्याचाराचा एक उद्रेक आपल्या देशभर सुद्धा होणं गरजेचं आहे. आपल्याला आठवत असेल तर 1940च्या दशकामध्ये आपल्या भारतामध्ये खिलाफत चळवळ सुरू होती. तर त्या खिलाफत चळवळीचं कारण होतं की तुर्कस्तानातील खलिफावरती झालेल्या अत्याचाराचा निषेध हा भारतामध्ये गांधीजींच्या नेतृत्वामध्ये इथले मुसलमान करत होते. परवाच ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आपले हैदराबादचे जे ओवैसी आहेत त्यांनी शपथविधीच्या वेळेस जय फिलिस्तीन म्हणून घोषणा केली होती. ही असंवैधानिक घोषणा जर का एखादा भारतातील लोकप्रतिनिधी देशाच्या संविधानिक शपथ घेत असताना जर का तो घेत असेल तर आपल्या देशामध्ये कुणाला कुणाकडून धोका आहे? अधिक त्यांच्याच बाजूला आज बांगलादेश आहे, हैदराबादपासून जवळ आहे, आज महाराष्ट्रापासून लांब आहे. पण आज बांगलादेशामध्ये जो काय नरसंहार झाला, हिंदूंच्यावर अत्याचार झाले, त्याच्याबद्दल मात्र ओवैसींच्या तोंडातून एकही शब्द निघालेला नाही. त्यांनाही पत्रकारांनी कोणी विचारलं नाही का? हाही तेवढाच तिथेच प्रश्न येतो. जर का ही लोक आपल्या भारतामध्ये राहून बाहेरच्या देशाचं समर्थन करत असतील, फिलिस्तीनमध्ये होणाऱ्या मुसलमानांच्यावर ते अत्याचाराला जर का हे बोलत असतील तर लोकप्रतिनिधी हे भारतातले आहेत, तर भारतामध्ये जो हिंदू सभा बहुल हा देश आहे आणि जर त्याच बाजूला आपल्या बांगलादेशामध्ये भारतीयांचे संबंध आहेत, नातेवाईक असे संबंध आहेत, बंगाल आणि बांगला याच्यामध्ये नातेवाईकांचे संबंध आहेत, अशा वेळेस सुद्धा जर का ते शब्द काढत नसतील तर त्यांच्या आपल्या लोकप्रतिनिधीच्या किंवा त्यांच्या संसदेमध्ये जे भारताचं नेतृत्व करतात त्यांच्यावरती प्रश्न निर्माण होतो. दुसरा प्रश्न आता आपला म्हणजे बांगलादेशाच्या संदर्भातला आपल्याला पूर्ण जर का माहिती मिळालेलीच आहे. दुसरी समस्या आपल्याला जी भेडसावते, जे आपल्या या आंदोलनाचं एक भाग आहे गोहत्या. आज गोहत्या महाराष्ट्र आणि देशभर ज्या पद्धतीनं सुरू आहे, गोहत्या बंदी कायदा असताना सुद्धा त्या गोहत्या बंदी कायद्यामध्ये असणाऱ्या ज्या काय पळवाटा आहेत किंवा अल्प त्रुटी, अल्प असे का हे त्याच्यामध्ये सेक्शन आहेत की ज्याच्यामध्ये कोणती शिक्षेची तरतूद होत नाही. जसं की आपण बघितलं की गोहत्या करत असताना जर का प्रत्यक्ष साक्षीदार सापडला तरच त्याला शिक्षा होते, अन्यथा त्याला शिक्षा होत नाही. आणि आज जर का आपण बघितलं तर कोकणामधून मोठ्या प्रमाणावरती गोतस्करी होते. याचे वेळोवेळी दाखले आपण वेळोवेळी दिले. गेल्याच महिन्यामध्ये आपल्याला एक वासराचं शिर सापडलं होतं आणि त्या अनुषंगाने आपल्या रत्नागिरीमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणावरती उद्रेक निर्माण झाला होता आणि त्यावेळेस मोर्चाचं सुद्धा आयोजन झालं, मोर्चा झाला. पण त्याच्यानंतर सुद्धा ह्या गोष्टी थांबल्या का, तर त्याचं उत्तर नाही असंच आहे जवळजवळ. कारण का त्याच्यानंतर सुद्धा ही गोष्ट सुरू असताना सुद्धा त्याच वेळेस त्याच कालादरम्यान दोन, एक देवरुखमध्ये आणि एक मारळमध्ये अशा ठिकाणी दोन गाड्या पुन्हा सापडल्या आणि ते त्यात सापडलेले आरोपी हे अट्टल गुन्हेगार आहेत, जे की ह्याच्यामध्ये त्यांचा पहिल्यापासून हातखंडा आहे. तर असे आरोपी जर का अशा वातावरणामध्ये येऊन कोकणामध्ये आपल्या रत्नागिरीमध्ये येऊन जर का गायींची तस्करी करत असतील तर त्यांच्यावरती प्रशासनाचा किती धाक आहे याची आपल्याला जाणीव होईल. हाच मुद्दा घेऊन आपण या मोर्चामध्ये सुद्धा हा विषय मांडणार आहोत की गोहत्येच्या संदर्भात असणारे जे कायदे असतील आणि गोहत्या बंदीसाठी पोलीस प्रशासन करत असलेलं कार्य या गोष्टींचा आपल्याला त्यांना ह्या मोर्चाच्या माध्यमातून आपण त्यांना विचारणार आहोत. तर तसंच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आज बघितलं तर की गोहत्येच्या संदर्भात अनेक कायदे होताना दिसत आहेत. आता गोसेवा आयोगाची सुद्धा निर्मिती झालेली आहे, पण त्या आयोगाचं अजून गठन झालेलं नाही. गेले 1 ते 1.5 वर्ष होऊन गेलं की या संदर्भात आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 27 ते 28 गोशाळा आहेत, अधिकच आहेत ज्या छोट्या मोठ्या प्रमाणावरती आहेत, पण त्यांना ह्या बाबतीतला कुठलाही मोबदला मिळत नाहीये. असे सुद्धा प्रश्न आहेत की ज्याच्यातून आज आपल्याला त्या गायींची व्यवस्था होत नसल्यामुळे आपला शेतकरी त्या गायीला रस्त्यावर सोडतो आणि त्या रस्त्यावर सोडलेल्या गायीचं जर का कशा पद्धतीनं त्याचं जे संगोपन होतंय आपल्याला माहिती आहे की ह्याच्यामध्ये असे तस्कर वाढतात आणि तस्करांच्या हाती लागतात त्या गायी आणि मग नंतर मग त्या गोतस्करी होते आणि इथून इतर रान त्यांना लोकांना मिळते आणि नंतर गोतस्करीसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती इथून कोकणामधून गायी आपल्याला हत्येसाठी जाताना दिसतात आहेत. महाराष्ट्रात दुसरा विषय आहे की महिलांची गायब होण्याची सुद्धा संख्या हा खूप मोठा विषय आहे की मला वाटतं गेल्या 4-5 वर्षामध्ये लाखाच्या वर महिला इथून गायब झालेल्या आहेत. तर त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण जसं आता हे साहेबांनी विचारलं होतं की हत्येच्या संदर्भात किंवा बलात्काराच्या संदर्भात आपल्या त्या भगिनी आहेत त्या प्रश्न मांडतील, तुम्हाला सांगतीलच, पण त्याच्या संदर्भात गायब होणाऱ्या संदर्भात सुद्धा पोलीस प्रशासनावरती एक कायम प्रश्नचिन्ह उपस्थित आहे की एवढी संख्या जाते कुठे?
आम्ही मागल्या काही दिवसापूर्वी आपण काश्मीर फाईल एक चित्रपट पाहिला होता, त्याच्यामध्ये काही सत्यता प्रकाशित करण्याचं कार्य त्या लोकांनी केलं होतं. त्याच्यामधून हे असं निदर्शनास येतंय की या गायब होणाऱ्या महिला कुठेतरी या जिहादी संकटात सापडत नाहीत ना. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर का महिन्याला 5 ते 5-1 हजार अशी संख्या कुठेतरी आज गायब होताना महिलांची दिसते, तर त्या महिलांचं होतं काय, त्या कुठे जातात? परवाच एक विषय असा आपल्या रत्नागिरीमध्ये झाला होता की चंडीगडहून एक मुलगी आली होती आणि त्या मुलीला इथं कशा पद्धतीने इथंपर्यंत बोलवण्यात आलं होतं, त्या मुलीचंही पुढे असंच होणार होतं का, हा प्रश्न पण आहे. म्हणजे रत्नागिरीमध्ये सगळ्या जर का चारी बाजून आपण बघत आलो तर या असे प्रश्न उद्भवताना दिसतात आहेत की त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता जर का बघितलं तर जो व्यसनाच्या संदर्भात म्हटलात तर ड्रग्सची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती, अंमली पदार्थ हे ड्रग्स आहेत ह्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आणि त्याच्यामध्ये अडकणारी जी आहेत मुलं आहेत ही कॉलेज वयीन आहेत, शालेय वयीन आहेत आणि हे आपल्या रत्नागिरीसाठी, या सुसंस्कृत रत्नागिरीसाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे की भविष्यामध्ये जर रत्नागिरीचा युवक कोणत्या दिशेने जाईल याच्यासाठी आपणाला पोलीस प्रशासनाने असेल, इथल्या सत्ताधारी प्रशासनाने असेल, याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. असं एकंदरीत देशाच्या आणि जागतिक पातळीवरती जर आपण बघितलं तर एखाद्या देशाची संस्कृती जर का संपवायची असेल तर काही पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना केल्या जातात. जसं की आता आपण बघितलं की जगामध्ये बरेच देश आता जे अगोदर वेगळ्या संस्कृतीचे होते आता इस्लामिक झालेले आहेत ते. त्याचं कारण असं आहे की त्या देशाच्या तिथे जनसंख्येचा विस्फोट करा, जसं की आज आपल्याही देशामध्ये चाललेलं आहे. त्याच्यामध्ये तिथल्या युवकांना व्यसनाधीन करा. त्याच्यानंतर लव जिहाद सारखे प्रकरण आहेत, लव जिहादमध्ये त्यांच्या परधर्मातल्या आपल्या हिंदू धर्मातल्या मुलींना फसवा आणि लँड जिहाद असेल, लँड जिहादच्या माध्यमातून म्हणजे अशा चारी बाजूंनी जर का आपल्या संस्कृतीवर घाला घालत असतील, आज सुद्धा हे प्रश्न आपल्या इथे सुद्धा तेवढ्याच प्रमाणावरती सक्रिय आहेत जेवढ्या प्रमाणावरती बाकीच्या ठिकाणी सुद्धा आहेत. आज आपल्या देशामध्ये 700 जिल्हे असतील पण त्याच्यापैकी जवळजवळ 200 जिल्हे हे बहुल हिंदू मुस्लिम बहुल झालेले आहेत. ही संख्या कुठेतरी चिंताग्रस्त आहे. ह्याच्यामध्ये किती रोहिंग्या आणि किती बांगलादेशी असतील याचं सुद्धा हे करणं गरजेचं आहे. तर आम्हाला या संदर्भासाठी आपण जो मोर्चा काढतोय त्या मोर्चाच्या संदर्भात आपणाला जसं जोशी साहेबांनी सांगितलं की आपणाला याच्यासाठी आपण त्या दिवशी बंदचं सुद्धा आवाहन केलेलं आहे. देशात कुठलीही घटना जर घडत असेल तर त्याच्यासाठी देशातला प्रत्येक नागरिक हा जबाबदार असतो. तसंच आपला इथला दुकानदार असेल, व्यावसायिक असेल, तोही तितकाच जबाबदार आहे. आणि त्यांनी प्रत्यक्ष कार्यामध्ये जर का सहभागी होत नसेल तर आपल्याला तो निषेध म्हणून किमान आपला स्वतःचा व्यवसाय त्या दिवशी बंद करून तो निषेध व्यक्त करू शकतो. आणि हेच आवाहन आम्ही आज लोकांना करतोय की 29 तारखेला आपल्याला दुपारपर्यंत तरी आपण आपला व्यवसाय, आपला जो दुकान असतील, आपले कुठले काही व्यवसाय असतील ते तात्पुरते बंद करून ह्या निषेधामध्ये सामील व्हावं. आणि सकाळी 10 वाजता मोर्चामध्येही मोठ्या संख्येनं हिंदू महिला, भगिनी, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांनी सहभागी व्हावं.
आज देशामध्ये आपल्या लव जिहाद मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय आणि हिंदू महिला यामध्ये टार्गेट होतात, त्यामध्ये महिलांना फसवणूक होते, हिंदू महिला फसल्या जात आहेत आणि हे होऊ नये यासाठी समाजात जागरूकता आणणे खूप गरजेचे आहे. ह्यासाठीच आपण हा महिलांचा मोर्चा मध्ये महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि हिंदू महिलांनी आज सजगता दाखवण्याची खरंच गरज आहे. ह्या होणाऱ्या महिला मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिलांनी सहभागी होणे गरजेचे आहे. उरणमध्ये यशस्वी शिंदे ह्या ताई खरंच बळी पडल्या आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. इथे पायबंद करणे या गोष्टींना खरंच गरजेचे आहे. तसेच अशा घटना वारंवार जर घडत असतील तर तिथे ताबडतोब बंदोबस्त करणेही गरजेचे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 2019 ते 21 यामध्ये महिला, मुली खरंच गायब होत आहेत किंवा कुठे गेल्यात ह्याचा आपल्याला पत्ता लागत नाहीये, त्याचाही विचार केला पाहिजे. त्यानंतर रत्नागिरीमध्येही अशा अनेक घटना घडत आहेत, तर त्याचा प्रखरतेने आपण विचार केला पाहिजे. आपण एकत्रित झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि ही ती आता वेळ आहे की आपण एकत्रित होणं गरजेचे आहे. आणि जर आपण एकत्रित झालो नाही, संघटित झालो नाही तर काहीच होणार नाही. कारण आता बांगलादेशमध्ये आपण बघितलं, हिंदूंवर हल्ले झाले आणि हे हल्ले इथेही होऊ शकतात आणि हीच वेळ आहे की आपण त्यांना ठेचून काढू शकतो. आणि ह्यासाठी सर्व महिलांनी एकत्रित होऊन, संघटित होऊन या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे मी त्यांना आवाहन करते.